Good morning friends, आज मी तुम्हाला माझं किट दाखवणार आहे. ही आहे माझं किट. आता मी ओपन करून दाखवतो.
कोणता आहे?
ही आहे पॅड माझे. त्याच्यानंतर ही असे पॅड लावायचे असतात. त्याच्यानंतर मी दाखवतो तुम्हाला माझे ग्लोव्स असे घालायचे असतात हातामध्ये. ही सगळं माझं नवीन किट आहे. त्याच्यानंतर ही आहे माझं एल्बो गार्ड, त्याला इकडं लावायचं असतं. त्याच्यानंतर ही आहे माझं गार्ड, ह्याला इकडं लावायचं असतं. ही पण नवीनच आहे. नंतर ना लास्ट आहे ही माझं हेल्मेट, इकडं लावायचं असतं.
तिकडे इथं ठेव.
लास्टला बॅट आहे. Stance 1 2 3 4, stance 1 2 3 4, stance 1 2 3.